शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आपला हा 400 झाडाचा मोसंबीचा प्लॉट आहे. आपण याला आता यंदा काय जे पाऊस जास्त असल्यामुळं आपला जो काही बाग आहे तो ताणावर नव्हता, त्याच्यामुळं आपण याला पहिल्या पाण्यामध्ये जे काही खतं व औषधांचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता भरपूर अशी फ्लावरिंग ही चालू आहे आणि कळ्या पण निघणं चालू आहे आणि व्यवस्थित सेटिंग सुद्धा व्हायला लागलेली आहे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण याला पहिल्या पाण्यामध्ये कोणते औषधं दिले व त्याचबरोबर ज्याच्या बऱ्याच शेतकऱ्यांना यंदा समस्या आली की ताणावस्थेत जे काही झाडं आहे त्यांनी आगाऱ्या मारल्या. तर मित्रांनो, ते आगाऱ्या मारण्याचं कारण म्हणजे आपल्या झाडाला व्यवस्थित ताण बसला नाही. तर आपण याला ताणावस्थेमध्ये कोणत्या फवारण्या केल्या, तर त्याचबरोबर पहिल्या पाण्यामध्ये याला आपण कोणत्या जे काही औषध आहे आणि खतांचा वापर केला, तर सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. शेतकरी मित्रांनो, हा यंदा जे काही परतीचा जो काही मान्सून आहे तो महाराष्ट्रात व सर्वदूर खूपच बरसला आहे. त्याच्यामुळे जे काही आपली मोसंबी आहे, पेरू आहे, पेरू समजा काय अडचण नाही, मोसंबी, डाळिंब यासारखे जे काही पीक आहे त्यांना व्यवस्थित ताण बसला नाही. मित्रांनो, ज्या पिकाला व्यवस्थित ताण बसला नाही साहजिक आहे त्यांच्यावर आगाऱ्याचं प्रमाण जास्त दिसून येतं व जी काही निघणारी जी काही कळी आहे ती कमी दिसतं. त्याच्यामुळं आपल्याला आपल्या पिकामध्ये जर नैसर्गिक ताण हा बसायचा असला तर आपल्याला साधारणपणे ऑक्टोबर नंतर किंवा ऑक्टोबर नंतर जर पावसात सर्वात कमी प्रमाणात झालं तर आपल्या पिकांसाठी उत्तमच. मित्रांनो, हे मोसंबी असं पीक आहे, याला जर व्यवस्थित ताण बसला नाही हे झाडं फुटतच नाही. तर मित्रांनो, आपण या झाडामध्ये काय प्रोसिजर केल्या किंवा काय जे काही खतांचा औषधांचा वापर केलेला आहे, जेणेकरून तुम्ही बघू शकता की कोणतं झाड असं नाही की त्याच्यावर कळी नाही. आपलं जेवढं प्रत्येक 400 झाडांचा हा प्लॉट आहे याच्यामध्ये प्रत्येक झाडाला कळी निघलेली आणि ती कळी म्हणजे एकदम परफेक्ट आणि दाटवाट निघलेली मित्रांनो. त्याच्यामुळं आपण जो काही हे जे औषध आणि विद्राव्य खत सांगणार आहोत ते जास्त महाग पण नाही, एकदम स्वस्त आहे आणि कमी किमतीतलं आहे व तुम्ही ते वापरू शकता. मित्रांनो, तुम्ही 100% ते वापरून बघा आणि तुम्हाला जे रिझल्ट येते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आपण याला पहिल्या पाण्यामध्येच याला पाणी देऊन जवळपास 20 ते 25 दिवस झालेले. याला आपण पहिल्याच पाण्यामध्ये जे काही जर्मिनेटर आहे हे 400 झाडाला आपण ते 500 ml आणि 13-40-13 1 किलो दिलेलं आहे. तर मित्रांनो, हे त्यांना एकदम बेस्ट पैकी कळी ही मारलेली आहे. आणि त्याचबरोबर आपण याला ताणावस्थेत असताना जे काही 0-0-50, 0-52-34 आणि त्याच्यासोबतच जे काही लिहोसिन आहे त्याची फवारणी केलेली आहे, जेणेकरून ज्या काही आपल्याला ताणावस्थेत नवीन आगाऱ्या निघल्या होत्या त्या पूर्णपणे स्टॉप झालेल्या आहे. आणि मित्रांनो, जे काही आगाऱ्या स्टॉप झाल्यामुळे त्यातलं जे काही अन्नद्रव्य आहे ते झाडात आलेलं आहे आणि आपल्या झाडावर असं अतिशय सुंदर अशी कळी ही निघलेली आहे व सेटिंगचं सुद्धा प्रमाण हे सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आपला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला आपल्या सबस्क्राईब व पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.